नमस्कार आज आपल्या माऊली मार्गदर्शनच्या ऑफिसमध्ये भेट देण्यासाठी नेवाशा वरून सर आले जाधव सर आणि सर घे सर हे दोघ जण आपल्याकडे जे समय बात आणि हे दोन्ही भाषेची माहिती घेण्यासाठी गृहोद्योग त्यांना करायचं आहे त्यांचे मेसेज साठी तर ते माहिती घेण्यासाठी आज आपण आले तर आपण सरांना विचारूयात आपल्या ऑफिसला आल्यावर त्यांना कसं वाटतं त्यांनी ट्रेनिंग वगैरे काही सर बोला नमस्कार मॅडम मी अंदाज माझे मिसेस अपंग आहेत मला काहीतरी दोन पैसे कमवण्यासाठी रोजगार मिळण्यासाठी मी मॅडम पर्यंत असं मार्गदर्शन दिलं त्याबद्दल मी मॅडमचे फार फार आभार मानतो आणि हे जे असं मी प्रत्येक ठिकाणी फिरलोय ये पण मला असं कुठेही मिळालं नाही आणि मॅडमचा स्वभाव बघूनच मला एकदम व्यवस्थित वाटलं होतं मॅडम मी तर शंभर टक्के काम करणार मॅडम आणि मला दोन पैसे मिळतील काम केल्यानंतर सर जसे आपल्या ऑफिसला भेट भेट देऊन सर जसे पॉझिटिव्ह झाले त्यांनाही काम करण्याची उत्सुकता वाढली आहे तशी तुम्हाला तुम्हा, तुम्ही आपल्या ऑफिसला भेट देऊन तुमच्या कामाची उत्सुकता वाढवा सर तुम्ही उमेश सर नमस्कार मी मॅडमचे व्हिडिओ खूप दिवसापासून बघत होतो आणि मॅडमचे जे काम करण्याची पद्धत आहे त्यांची जी महिलांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा महिला स्वावलंबी व्हाव्या याच्यासाठी त्यांचा जो प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न मी नेहमी त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय आणि असे उत्सुकता वाटायची की आपण स्वतः त्यांच्या ऑफिसला जाऊन कधीतरी भेट द्यावी त्यांच्या त्यांचा जो काही का, काम चालू चालतं त्या ठिकाणी तर ते आपण आपल्या डोळ्यांनी बघावं आणि आपल्या शंका विचारून त्या शंकेचं समाधान करून घ्यावं तर खूप दिवसापासून इच्छा होती परंतु वेळ या व्हावी ऑफिस पर्यंत मॅडम पर्यंत योग आला नव्हता भेटीचा परंतु तो योग आज आला आणि आज प्रत्यक्ष बघितल्यानंतर Uh, ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती दिली जाते अगदी त्याचप्रमाणे इथं अतिशय प्रामाणिकपणे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने दे त्यांचं काम चालू आहे आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तर खूप आनंद झाला आणि मॅडमनी आम्हाला आमच्या सर्व प्रश्नांची अतिशय योग्य अशी चांगली उत्तरे दिलीत आणि इथं आल्यानंतर मनामध्ये एक विश्वास निर्माण झाला की खरोखरच मॅडम महिलांसाठी आणि समाजातील गरजू लोकांसाठी ज्यांना रोजगाराची आवश्यकता असते जे स्वतः व्यवसाय करू शकत नाही त्यांना पूर्णपणे सपोर्ट करतात आणि मॅडमची जे काही काम भविष्यातली कामाची जी काही तळमळ आहे ते बघून असं वाटतं की हा जो माऊली उद्योग मॅडमने सुरू केलेला आहे तो अगदी फौदू दिवसामध्ये अतिशय त्याचं एका मोठ्या वृक्षामध्ये रूपांतर झाल्याचं राहणार नाही असा या ठिकाणी मला विश्वास वाटतो आणि या माध्यमातून मी मॅडमला सर्व सर्व बांधवांच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने मॅडमला खूप खूप धन्यवाद देतो असेच मॅडमच्या हातून काम घालावं असेच गरजू लोकांच्या पाठीमागे मॅडमनी उभा राहावं अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि मॅडमला परत एकदा मनापासून खूप असे आभार मॅडमचे मानतो मी आणि त्यांना धन्यवाद देतो मॅडम तुमची या ठिकाणी खूप खूप खरंच मनापासून आभार धन्यवाद कारण असं काम

चालेल च धन्यवाद धन्यवाद तर तुम्हाला